इंजिनियर कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांच्याकडून वानखेडे कुटुंबियांना 11,000 रुपयांची आर्थिक मदत. भोकर शहरातील प्रफुल्ल नगर भागातील रहिवासी जयश्री बालाजी वानखेडे यांच्या घरी दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी शॉर्ट सर्किटमुळे घरातील अत्यांश वस्तू जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती भोकर येथील नागरिकांनी भोकर विधानसभेचे दान महर्षी दादाराव पाटील ढगे यांना दिली असता अखिल भारतीय किसान काँग्रेस महिला प्रदेश उपाध्यक्ष इंजिनियर कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांच्याकडून दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी गोविंद पाटील ढगे चितगिरीकर यांच्या हस्ते जयश्री बालाजी वानखेडे पीडित कुटुंबियांना 11,000 रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित असलेले गोविंद पाटील ढगे चितगिरीकर, महिला तालुका उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी भोकर शीला चव्हाण, पत्रकार अनिल डोईफोडे, अनिल पाटील कदम टाकळीकर, दत्ता काळे, मारुती काळे, विनायक गायकवाड, जगन पाटील डोईफोडे, पत्रकार अहमदभाई करकेलीकर, दीपक काळे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
मी जयश्री बालाजी वानखेडे, राहणार चिखलवाडी. माझ्या घराला शॉर्ट सर्किटने फ्रीजमुळे शॉर्ट सर्किट होऊन घर जळालेलं आहे. दामिनीताई यांच्याकडून 11,000 रुपये मदत म्हणून मला मिळालेली आहे.
कोण्या दिवशी घटना घडलेली आहे?
8 तारखेला, 8 तारीख बुधवारी.
काय घरातली काय वस्तू काय?
फ्रीज जळालं, TV जळाली, कपाट जळालं, घरातील गरजू वस्तू जळाल्या, खायचं धान्य सगळं जळून गेलं.
आपल्या घरामध्ये कोणी व्यक्ती नाही का करणार?
नाही, कोणीच नाही. मुलगा आणि मी. माझी आई पण माझ्यासोबत राहते.
आपल्याला शासन स्तरावर काही आपल्याला काही मदत, काही शासनचे लोक येऊन भेट दिली का?
नाही, कोणी आलं नाही घरी.
आपल्याला इथं कोणी राजकीय नेता बी येऊन काही मदत दिली का?
नाही, कोणी आले नाही.
मी सर्वप्रथम सांगू इच्छितो, मला ज्यावेळेस आपले मोरे पत्रकार बांधव येतं त्यांच्याकडून कळालं की असं असं चिखलवाडीमध्ये घर जळाले आणि परिस्थिती खूप नाजुकीची आहे. त्याच्यामुळे दादा काही मिळाली तर ढगे पाटलाकडून किंवा दामिनीताईकडून मदत मिळाली तर बरं होईल, दादा तुम्ही कानावर टाका दादाच्या म्हणून सांगितलं. मग मी दादाला आणि दामिनीताईला पण सांगितलं आणि त्यांनी सांगितल्याच्या नंतर त्यांनी एक आर्थिक दृष्ट्या म्हणजे एक गरिबीची जाण ठेवून एक मदत म्हणून त्यांच्यातर्फे दामिनीताई आपले अखिल भारतीय किसान काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षा दामिनीताई दादाराव पाटील ढगे आणि दादाराव दानमहर्षी आपले दादाराव पाटील ढगे यांच्या कन्या यांच्याकडून त्यांना एक गरिबीची जाण म्हणून एक घर जळाल्यामुळं त्यांना एक काय फुल नाही फुलाची पाकळी मदत म्हणून त्यांना 11,000 रुपये त्यांच्या वतीने मदत करण्यात आलेली आहे.